नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाळीदार इन्स्टंट असे उपवासाचे आप्पे तयार करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी भगर घेतलेली आहे आणि पाव वाटी साबुदाणा दोन्ही एकत्र करून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आपण हे 2 तास भिजवून घेतलेले आहेत. छान असा साबुदाणे भगर भिजलेली आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये मी हा साबुदाणा भगर काढून घेणार आहे. त्यामध्ये आपण पाव वाटी घट्ट दही, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं हिरव्या मिरच्या कट करून मिक्सरच्या भांड्यात टाकलेल्या आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढलेली आहे. कच्चा बटाट्याचे आता आपण तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, भाजलेले शेंगदाणे आहेत त्याचा मी कूट करून घेतलेला आहे. ते 2 चमचे टाकून आपण हे मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेणार आहोत. आपलं बॅटर मी भांडं बदललेलं आहे, एकाच ह्याच्यात बसत नव्हतं व्यवस्थित. आणि आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. आता आपण आप्पेपात्राला गॅसवर ठेवून त्याला तेल लावून घेणार आहोत आणि लगेचच आपण आप्पे करायला सुरुवात करूया. सर्व आप्पे टाकून झाले की आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एक 5 मिनटं आपण हे आप्प्यांना वाफ देणार आहोत. तुम्ही बघू शकता 5 मिनटात हा मस्त असे टम्म फुगलेले आहेत. मी आता हे आप्पे पलटी मारून घेते. एकदम क्रिस्पी असा कलर आलेला आहे आप्प्यांना. मस्त असे जाळीदार लुसलुशीत असे आपले हे आप्पे तयार होतात. एक 5 मिनटं मी हे आप्पे भाजून घेणार आहे, म्हणजे आपले उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. आता आपण चटणी तयार करायला घेऊया. मी इथं सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत पाववाटी, त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा दही, चवीनुसार मीठ, पाववाटी पाणी, अर्धा चमचा साखर टाकून आपण हे मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेऊया. मस्त अशी आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही जर चटणीत कोथिंबीर आणि जिरे खात असाल तर तुम्ही टाकू शकता किंवा जिऱ्याची फोडणी देऊ शकता. आपले उपवासाचे इन्स्टंट आप्पे आणि चटणी तयार झाली आहे.